मित्रांनो, तुम्हाला जर सतत थकवा जाणवत असेल, अंगात वेदना होत असतील, हाडं आणि सांधे दुखत असतील, केस गळायला लागले असतील, त्वचा कोरडी वाटत असेल, नखं लवकर तुटत असतील आणि जिना चढताना दम लागत असेल तर हे सगळं तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमी असल्याचे संकेत असू शकतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 अशा नैसर्गिक गोष्टींबद्दल सांगणार आहे जे नियमित खाल्ले तर या त्रासांपासून तुम्हाला कायमचा आराम मिळू शकतो. या 3 गोष्टी कोणत्या आहेत, त्यांचा उपयोग कसा करायचा आणि त्यांना खाण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे सर्व मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. इतकंच नव्हे तर शेवटी मी एक खास फॉर्म्युला देखील शेअर करणार आहे जो तिन्ही गोष्टी वापरून तयार होतो आणि त्याचे परिणाम खूप चमत्कारिक आहेत. तर मग थोडासाही वेळ न घालवता चला सुरू करूया आजचा खास व्हिडिओ. चालायला फिरायला सुलभ होण्यासाठी किंवा सांध्यातील सुरक्षात्मक थर म्हणजेच कार्टिलेज मजबूत राहण्यासाठी शरीराला योग्य पोषण मिळणं गरजेचं असतं. दोन हाडांमध्ये असलेले कार्टिलेज हाडांना एकमेकांशी घासून खराब होण्यापासून वाचवतं आणि चालताना आराम मिळवून देत असतं. तर मित्रांनो, पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मखना. मखनामध्ये भरपूर प्रमाणात पोषणद्रव्ये, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात जे शरीरात ऊर्जा निर्माण करण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि ऊर्जेने भरलेले असतात. जर तुम्हाला मखण्याचे फायदे पूर्णपणे अनुभवायचे असतील तर दररोज एक वाटी मखाने कोमट दुधासोबत भिजवून खाल्ले पाहिजे. मित्रांनो, मखाने थोडे भाजून खाणे फायदेशीर ठरतं. एका तव्यावर थोडेसे मखाने अर्धा चमचा देशी तुपात हलके भाजा. फ्राय करायचे नाहीये, थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत त्यांना भाजायचं आहे. नंतर त्यात थोडीशी काळी मिरी आणि चवीनुसार मीठ घालून चविष्ट नाश्त्यासारखे तुम्ही ते वापरू शकतात. दुसरी उपयोगी गोष्ट म्हणजे बदाम म्हणजेच आल्मंड्स. बदाम फक्त शरीराला बळकट करत नाही तर मेंदूचे आरोग्यही सुधारते. यामुळे एकाग्रता वाढते आणि लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. बदाम खाल्ल्यामुळे नसांमध्ये बळ येतं, स्नायू मजबूत होतात आणि मेंदूची कार्यक्षमता वाढते. यात भरपूर कॅल्शियम आणि पोटॅशियम असतं जे हाडं आणि सांधे दोन्ही बळकट करत असतं. वयाच्या वाढीमुळे होणारी सांध्याची झीज कमी करण्यात बदाम फार उपयोगी ठरतंय. बदामामुळे शरीरात नवीन रक्त तयार होत असतं, त्यामुळे थकवा कमी होतो आणि अशक्तपणाही राहत नाही. दररोज 10 ते 12 बदाम खाणं उत्तम असतं. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी बदाम पाण्यात भिजवत ठेवा आणि सकाळी उपोषापोटी साल काढून खा. न भिजवता सुद्धा बदाम खाता येतात, पण भिजवलेले बदाम अधिक उपयुक्त ठरतात. शरीरातील कॅल्शियमची लेवल आणि आपल्या सांध्यातील कार्टिलेज सुरक्षित ठेवण्यासाठी तिसरी उपयुक्त गोष्ट म्हणजे अक्रोड म्हणजेच वॉलनट. मित्रांनो, अक्रोडला सुकामेवाचा राजा म्हणतात ते असंच म्हणत नाही, कारण अक्रोडमध्ये इतकं पोषण भरलेलं असतं की ते हाडं आणि सांध्याच्या आरोग्यासाठी अमूल्य ठरतं. यामध्ये असणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड सांध्यांवरती होणारा दबाव, सूज आणि झीज कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असते.
या फॅटी ॲसिड्समध्ये सांध्यांमध्ये ग्रीस वाढतं, ज्यामुळे हालचाली मोकळ्या होतात आणि आर्थरायटिसची लक्षणे कमी होतात. अक्रोडमध्ये मॅग्नीज, कॉपर हे महत्त्वाचे मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात, जे हाडांना बळकट करतात आणि सांध्यांना ताकद देतात. तसेच अक्रोडमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आणि विविध प्रकारचे व्हिटॅमिन शरीराला ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतात, ज्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही आणि थकवा दूर राहतो. अक्रोड खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दररोज 3 ते 4 अक्रोड खाणं. पण लक्षात ठेवा, नेहमी संपूर्ण अक्रोड वापरा, म्हणजे गिरीसकट नव्हे तर साल असलेली, कारण अक्रोडची साल काढल्यानंतर त्यातील पोषण मूल्य हळूहळू कमी होत असतात आणि फायदेशीर फॅट्सही निघून जातात. तर चांगल्या परिणामासाठी तुम्ही रात्री 3 ते 4 अक्रोड पाण्यात भिजवून सकाळी उपाशीपोटी खा. गिरी काढून ताजे खाणं जास्त फायदेशीर ठरतं. मित्रांनो, हे तिन्ही पदार्थ अक्रोड, बदाम आणि मखाणे एकत्रितपणे शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढतात आणि कमजोरी दूर करतात. प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असली तरी परिणाम मात्र जबरदस्त आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अधिक लवकर आणि प्रभावी परिणाम हवे असतील तर मी तुम्हाला खास फॉर्म्युला सांगणार आहे. एक घरगुती नुस्खा ज्यात ही तिन्ही घटक एकत्रित करून वापरायचे आहेत. चला आता पाहूया या नुस्खासाठी लागणाऱ्या गोष्टी. मित्रांनो, तुम्हाला लागणार आहेत 20 ते 25 मोठे मखाणे, 10 ते 12 बदाम, 3 ते 4 चमचा दालचिनीची पूड, 4 अक्रोड, अर्धा चमचा मिश्री पूड, 1 टेबलस्पून काळे तीळ. काळे तीळ जर मिळाले नाही तर पांढरे तीळ सुद्धा चालतील. तुम्हाला करायचं काय आहे तर मिश्री वगळता उरलेल्या सर्व गोष्टी एकत्र करून मिक्सरमध्ये एकसंध पावडर बनवा. ही तयार झालेली पावडर एअर टाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये साठवून ठेवा, म्हणजे ती चांगली टिकेल. मित्रांनो, प्रौढांनी दररोज 1 टीस्पून पावडर वापरावी आणि लहान मुलांना जे 8 ते 12 वर्षाचे आहेत अर्धा चमचा देणे योग्य ठरेल. या फॉर्म्युल्यासाठी 1 ग्लास दूध उकळावा, त्यात तयार केलेली पावडर मिसळा आणि त्यात 1 ते 2 उकळी येऊ द्या. दूध एका ग्लासमध्ये ओता आणि नंतर त्यात अर्धा चमचा मिश्री मिसळा. गोडसर चव येते आणि पौष्टिकताही वाढवते. सकाळच्या नाश्त्यात हे दूध पिणं सर्वोत्तम आहे. मित्रांनो, जर सकाळी जमलं नाही तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही हे दूध घेऊ शकता. सकाळी घेतल्यास दिवसभर ऊर्जेत राहाल, थकवा जाणवणार नाही. या खास फॉर्म्युलाचा वापर केल्याने हाडं मजबूत होतात, सांध्याच्या वेदना कमी होतात, केस आणि त्वचा आरोग्यदायक होतात आणि नसांना ऊर्जा मिळते. मसल्स मजबूत होतात आणि चेहऱ्यांवरती नैसर्गिक तेज झळकतं. म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत शरीराच्या प्रत्येक भागासाठी फायदेशीर आहे, म्हणून नक्की वापरून बघा. मित्रांनो, आता एक प्रश्न जो बहुतेक जण विचारतात ते म्हणजे की हे किती दिवस घ्यायचं? तर पहा, हे कोणतं औषध नाही, हा एक घरगुती आणि नैसर्गिक उपाय आहे. तुम्ही हव्या त्या कालावधीत आणि हव्या त्या पद्धतीने याचा उपयोग करू शकता. सगळ्या ऋतूमध्ये तुम्ही हा वापर करू शकता. फक्त तुम्ही उन्हाळ्यात वापरत असाल आणि तुमच्या शरीराला उष्णता जास्त वाटत असेल तर प्रमाण थोडं कमी करा, म्हणजे 1 चमच्याऐवजी अर्धा चमचा घ्या.
माझा विश्वास आहे की तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. मित्रांनो, मला खात्री आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, काहीतरी उपयुक्त शिकायला मिळाले असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा आमचं चॅनल, आमचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, ऑल नोटिफिकेशन सुरू करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले पुढचे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. चला, मी Rajendra Bhosale निरोप घेतो, वचन देतो की पुन्हा भेटूया नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, शिकत राहा आणि नेहमी हेल्दी राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.